शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. 100% प्लेसमेंट असिस्टन्स, SGM finishing स्कूलमधून इंडस्ट्री रेडी कोर्सेस आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी BDS स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क 8605009605 आणि 9822575753.
पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर भारत पेट्रोलियमचा ट्रक kolhapur आत भरलेल्या गॅस टाकी उतरवून रिकाम्या टाक्या घेऊन पुण्याच्या दिशेने जात होता. अंबप फाट्याजवळ kolhapurहून पुण्याच्या दिशेने जात असताना पाठीमागून येणाऱ्या 14 चाकी कंटेनरच्या चालकाचा ताबा सुटल्याने तो मागून येऊन गॅस टाकीच्या ट्रकवर आदळला. ही दोन्ही वाहने महामार्गावरून थेट सेवा रस्त्याच्या सुमारे 5 ते 6 फूट खड्ड्यात पाठोपाठ पडली. सुदैवाने यावेळी दुसरे कोणते वाहन या बाजूला नव्हते, यामुळे मोठा अनर्थ टळला.